भारत सरकारच्या दूरसंचार मंत्रालयातर्फे अहमदनगर जिल्हा दूरसंचार विभागाच्या सल्लागार पदावर भाजपाचे जिल्हा परिषद गटनेते आणि महाराष्ट्र प्रदेश भाजपा कार्यकारिणी सदस्य जालिंदर वाकचौरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय दूरसंचार खाते आणि ग्राहक यांच्यातील अडीअडचणी सोडवण्यासाठी सल्लागार समिती नुकतीच गठीत करण्यात आली. यात जालिंदर वाकचौरे यांना दूरसंचार विभागाचे दिनेश चंद्रा यांनी नुकतेच नियुक्तीपत्र देऊन जालिंदर वाकचौरेंची अहमदनगर जिल्हा दूरसंचार विभागाच्या सल्लागार पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल अनेकांनी जालिंदर वाकचौरे यांचं अभिनंदन केलंय. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Ahmednagar.